नमस्कार. आज आपण एका मोठ्या सायबर हल्ल्याबद्दल बोलणार आहोत. अमेरिकेतली Allianz Life ही विमा कंपनी आहे, तिच्यासोबत हे घडलंय आणि याचे परिणाम म्हणजे खूप मोठे असू शकतात.
हो, नक्कीच.
आपल्याकडे याबद्दल काही सायबर सुरक्षा रिपोर्ट्समधून माहिती आहे, तर आजच्या चर्चेतून आपण समजून घेऊया की नेमकं काय झालं, हे सगळं कसं झालं आणि यातून आपल्याला म्हणजे कंपन्यांना काय शिकायला मिळतंय. सुरुवात करूया, कारण जवळपास 14 लाख लोकांची माहिती चोरीला गेली आहे. ही काही म्हणजे छोटी गोष्ट नाहीये. तर काय आहे हे प्रकरण नक्की? Allianz Lifeच्या कोणत्या सिस्टीमवर हल्ला झाला?
हो, तर ही घटना साधारणपणे जुलै 2025च्या मध्यावर समोर आली आणि गंमत म्हणजे हल्ला Allianz Lifeच्या काय म्हणतात त्याला, मुख्य सिस्टीमवर थेट नाही झालाय. त्यांची जी बाहेरची कंपनी होती, जी त्यांच्यासाठी क्लाउड आधारित CRM म्हणजे कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट प्रणाली सांभाळत होती, तिथून हा डेटा चोरण्यात आला.
ओ, म्हणजे थेट त्यांच्यावर नाही तर त्यांच्या एका बिझनेस पार्टनरवर हल्ला झाला. आणि किती लोकांची माहिती गेली म्हणतायत?
अगदी बरोबर, जवळपास 14 लाख अमेरिकन ग्राहक, त्यांची माहिती गेली आहे.
14 लाख?
हो, आणि त्यात त्यांची नावं, पत्ते, जन्मतारखा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचे सोशल सिक्युरिटी नंबर्स पण चोरीला गेले असल्याची शक्यता आहे.
अरे बापरे, ही तर खूपच म्हणजे संवेदनशील माहिती झाली.
हो ना, कारण याचा वापर मग ओळख चोरण्यासाठी म्हणजे आयडेंटिटी थेफ्टसाठी होऊ शकतो खूप सहजपणे.
खरंच खूप गंभीर आहे. पण हल्लेखोरांनी हे केलं कसं? म्हणजे त्या बाहेरच्या कंपनीच्या सिस्टममध्ये ते घुसले कसे? काही तांत्रिक म्हणजे टेक्निकल चूक होती का?
इथेच ही घटना जरा जास्त इंटरेस्टिंग आणि चिंताजनक पण ठरते. कारण प्राथमिक तपासात असं दिसतंय की हल्लेखोरांनी कोणतीही अशी भारी टेक्निकल पद्धत नाही वापरलीय. त्यांनी वापरलंय सोशल इंजिनिअरिंग.
सोशल इंजिनिअरिंग म्हणजे?
लोकांना फसवून माहिती काढणं, तसं काही. अगदी बरोबर. म्हणजे त्यांनी प्रणालीतल्या कर्मचाऱ्यांच्या मानवी चुकांचा किंवा काय म्हणू, ह्युमन वल्नरेबिलिटीचा फायदा घेतला असावा. कदाचित फसवे ईमेल्स पाठवले असतील किंवा फोन करून लॉग इन डिटेल्स मिळवले असतील. यावरून कळतं की आजकाल हल्लेखोर किती स्मार्ट झालेत. ते फक्त टेक्नॉलॉजी नाही बघत, तर माणसांना कसं फसवायचं हे पण बघतात. म्हणजे तुमची टेक्निकल सिक्युरिटी कितीही चांगली असली माणूस फसला की संपलं.
तरी
अनेकदा हाच सगळ्यात वीक पॉइंट असतो. अच्छा, मग हे हल्लेखोर कोण होते याबद्दल काही कळलंय का? कोणी केलं हे?
या प्रकरणात Microsoftने एका गटाकडे बोट दाखवलंय. त्यांचं नाव आहे Cotton Sandstorm.
Cotton Sandstorm?
हो, आणि हा गट इराणच्या इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्पशी म्हणजे IRGCशी संबंधित आहे असं मानलं जात आहे.
काय सांगताय! म्हणजे हे राज्य समर्थित, स्टेट स्पॉन्सर्ड वगैरे प्रकरण असू शकतं.
हो, शक्यता आहे. जर हे खरं असेल तर हा हल्ला एखाद्या देशाने पुरस्कृत केलेला असू शकतो किंवा त्यांच्याशी जोडलेल्या गटाने केलेला असू शकतो. आणि मग अशा हल्ल्यांमागे फक्त पैसे नाही, तर राजकीय किंवा हेरगिरीचे हेतू पण असू शकतात.
बापरे, म्हणजे हे फक्त डेटा चोरीचं प्रकरण नाहीये, याला आंतरराष्ट्रीय संबंधांचे पण अँगल असू शकतात. मग Allianz Lifeने काय केले आता? त्यांनी काय पावलं उचलली आहेत?
त्यांनी लगेच FBIला कळवलंय आणि स्वतःचा तपास पण सुरू केलाय. आणि ज्या ग्राहकांचा डेटा धोक्यात आला आहे त्यांना कल्पना द्यायला सुरुवात केली आहे. त्यांना मोफत क्रेडिट मॉनिटरिंग सेवा पण देऊ केली आहे.
क्रेडिट मॉनिटरिंग म्हणजे त्यांच्या नावावर काही गडबड झाली तर कळेल, बरोबर?
हो, त्यांच्या नावावर काही संशयास्पद व्यवहार, कर्ज वगैरे घेतलं जाते का यावर लक्ष ठेवता येतं. म्हणजे त्यांचा प्रतिसाद तसा बघायला गेला तर जलद आहे आणि योग्य दिशेने आहे.
हे ठीक आहे, पण याचा परिणाम फक्त अमेरिकेतल्या ग्राहकांवरच होणार आहे का, की याचे अजून काही व्यापक परिणाम दिसू शकतात?
Allianz Life तर म्हणतंय की ही घटना फक्त त्यांच्या अमेरिकेतल्या कामापुरतीच मर्यादित आहे. पण यातून जो मोठा धडा मिळतो ना, तो जगभरातल्या कंपन्यांसाठी खूप महत्वाचा आहे.
तो काय?
आजकाल कसं आहे ना, अनेक कंपन्या त्यांची कामं सोपी व्हावी म्हणून किंवा खर्च कमी व्हावा म्हणून बाहेरच्या कंपन्यांच्या सेवा घेतात. थर्ड पार्टी सर्व्हिसेस.
हो, घेतात. क्लाउड स्टोरेज, CRM software, बरंच काही.
अगदी. पण यामुळे एक मोठा धोका तयार होतो.
तो धोका म्हणजे?
तुम्ही स्वतः कितीही सुरक्षित असलात तरी तुमच्या पार्टनरच्या चुकीचा फटका तुम्हाला बसू शकतो. हाच नाव.
अगदी बरोबर. तुमची स्वतःची सायबर सुरक्षा एकदम टॉपची असेल, पण तुमच्या सप्लाय चेनमधला एखादा पार्टनर, एखादा वेंडर जर कमकुवत असेल
तर सगळं गणित बिघडू शकतं.
बरोबर. तुमच्या संपूर्ण व्यवसायाला आणि तुमच्या ग्राहकांना धोका पोचू शकतो. आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी.
काय? जरी आत्ता या डेटाचा गैरवापर झाल्याचा पुरावा नाहीये, तरी अशी संवेदनशील माहिती अनेक वर्षांनी सुद्धा डार्क वेबवर विकली जाऊ शकते.
अच्छा, म्हणजे हा धोका लगेच संपणारा नाहीये.
नाही, किंवा मग ती माहिती फिशिंग हल्ल्यांसाठी वापरली जाऊ शकते. त्यामुळे बाहेरच्या कंपन्यांची सुरक्षा तपासणं किती महत्वाचं आहे हे पुन्हा एकदा या घटनेमुळे समोर आलंय. हा धोका खूप काळ टिकणारा असतो. तर आजच्या या चर्चेतून आपण हे Allianz Life डेटा चोरी प्रकरण पाहिलं, कसं सोशल इंजिनिअरिंग वापरलं गेलं आणि विशेषतः बाहेरच्या कंपन्यांवर अवलंबून राहण्याचे धोके किती मोठे असू शकतात यावर आपण बोललो. कंपन्यांनी फक्त स्वतःची नाही तर त्यांच्या पार्टनर कंपन्याची सुरक्षा पण किती गांभीर्यानं घ्यायला हवी हे यातून स्पष्ट होतंय.
खरंय. हे सगळं ऐकून एक विचार येतो मनात. आपण ग्राहक म्हणून किती कंपन्यांवर विश्वास टाकतो, आपली कितीतरी माहिती देतो, त्या कंपन्या मग त्यांची कामं करण्यासाठी अजून इतर कंपन्यांची मदत घेतात.
बरोबर. तर मग प्रश्न असा आहे की आपल्या माहितीच्या सुरक्षेची अंतिम जबाबदारी नक्की कोणाची? ज्या कंपनीला आपण माहिती दिली तिची, की तिच्या पार्टनर कंपनीची, की अजून कुणाची? हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे.